हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा, चिऊ इकडे रेडी झालेली आहे आणि इकडे अंशू पण आमचा रेडी झालेला आहे. तर आम्ही जातोय कुठे? बाहेर. अनुष्का येते तू पण?
मी येऊ कारण की घरातलं काम चालू आहे माझं.
चला, सर्वप्रथम मित्रांनो बैलपोळ्याच्या सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. आज आहे बैलपोळा आणि मित्रांनो गेले दोन दिवस झाले एवढा भयानक पाऊस चालू आहे ना, खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे बरं का, भयानक पाऊस चालू आहे. एवढे हाल झालेत आमच्या गावामध्ये, काही काही घरं आहेत ना ते पडलेत, अक्षरशः पडलेत. आणि काहीच्या दुकानामध्ये पाणी, काहीच्या घरामध्ये काय पाणी, असले हाल झालेत बघा बेकार मित्रांनो. नशीब
आताशीच जरासं उघडला, त्यामुळे जरा बरं वाटायला. त्यामुळे हे अंशू आणि खुशी चाललेत बाहेर बैल बघण्यासाठी.
ते तर आहेच. आज उघडलाय पाऊस दोन दिवसानंतर मित्रांनो, थोडं व्यवस्थित आहे, तरी पण एवढं ढगाळ वातावरण आहे, खूप म्हणजे खूप ढगाळ वातावरण आहे. चला आम्ही तुम्हाला वातावरण दाखवतो आमच्याकडलं.
इकडे तुला
आह, ते बघा वातावरण दिसतंय मला कसं झालेलं आहे. मला या वातावरणाने सर्दी ताप खोकला दोन्ही पण झालेला आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप परेशानी चालू आहे बघा सध्या माझी पण. तर चला आज बैलपोळ्यानिमित्त कसं गावामध्ये बैलांची मिरवणूक असते, तर आम्ही जातोय बघायला. आता दुपारचे वाजले साडेतीन. आज एक तर खरंच खूप लेट झाला व्हिडिओ घ्यायला, कारण की दिवस असा गेलाय ना खूप म्हणजे खूप अं, म्हणजे हिचा कामात गेला आणि माझा झोपण्यात गेला म्हणावं लागेल, कारण माझी तब्येत डाऊन असल्यामुळे मी झोपलेलो होतो.
कामात दिवस गेला माझा पण.
आणि आज अनुष्का मागं खूप काम होतं, पुरणपोळीचा स्वयंपाक पण केला बरं का तिनं, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज थोडंफार ठीक आहे त्यातच व्यस्त राहिली ती आज, थोडंफार नाही जास्त व्यस्त राहिली म्हणावं लागेल.
आज हा लास्टचा सोमवार असल्यामुळे, पोळा असल्यामुळे मी पुरणपोळीचा स्वयंपाक पण केलता. आणि यांचं काय दुखा लागलं म्हणून हे झोपलेलेच होते, त्याला बघत बघत माझा दिवस गेला पूर्ण कामामध्ये. आता चालले ते बाहेर बैल बघण्यासाठी, तर मी आता धुणं वगैरे राहिले माझं, तर ते घेणार आहे आता धुणं वगैरे. तोपर्यंत माझं काम बऱ्यापैकी होतं.
चला तर मित्रांनो आपण जाऊया, तुम्हाला आमच्या गावामध्ये बैलांची मिरवणूक कशी असते हे पण मी तुम्हाला दाखवतो.
चला जावा जावा, पटकन पटकन जावा, पाऊस येईल.
ठीक आहे ठीक आहे चला.
Exclusive.
फोडणं कमी पण खाणंच चालू नसतं या बाईचं. इकडे बघा हे नारळ किती मोठे खात बसले बघा, इकडे दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, इथे नारळ चालू आहे.
खात नाही बसले, खाल्ला मी, मला खावंसं वाटलं म्हणून. आणि आता सगळं माझं काम आवरलंय आणि काम आवरल्यानंतर म्हणलं असं तरी कसं ठेवत म्हणलं, त्यामुळं मी सगळे नारळ सोलत बसले. कारण की माझा नवरा दिवसभर बसून असून ह्यांना नारळ सुद्धा सोलणं झालं नाही. तर तर मी आता सगळं काम आवरल्यानंतर ना आता नारळ सोलत बसले.
बाई जरा जीवाला लाज, शपथ खाय म्हणा, कोणी फोडलंय हे बसल्या बसल्या. जाऊ द्या, तो विषय बाजूला ठेवा मित्रांनो. हा, आता खरं बोलल्यानंतर गप्प बसली ती लगेच. तर तुम्हाला आमच्या गावचा बैल पोळा कसा वाटला बरं, छान होता की नाही होता, सगळ्यांना कमेंट्स करून सांगा एकदा. होय
चांगलं वाटलं. मी आज व्हिडिओ बघितला नाही, मी पण नक्की व्हिडिओ बघते, मी पण नक्की बघते व्हिडिओ, कारण की सकाळपासून कामात होते त्यामुळं काय जरासं लक्ष
हा. आणि एवढं दोन दिवस झालं मित्रांनो पावसानं परेशान केलं ना, भयानक असं परेशान केलेलं आहे.
आताशी भारी वाटेल.
आज सगळं उघडलं बघा, हे बघा तुम्हाला दिसत असेल इकडल्या साईडला एकदम मस्त असं भारी असं वातावरण झालेलं आहे बघा. पावसाचं वातावरण नाहीये सध्या म्हणावं लागेल, पण लय म्हणजे लय बेजार केलंय बघा सध्या वातावरणानं.
दुकान लावली का हो?
ते बघा गर्दा किती आहे इथे बघा, काहीतरी चालू आहे इथे.
ओ दुकान लावली का?
हा लावली दुकान
दुकान लावली लावली हे फ्रीज मध्ये पैसे
नऊ वाजताच बंद केली दुकान आज. रोज दुकान बंद करायला दहा वाजता मित्रांनो, पण आज आम्ही नऊ वाजता दुकान बंद केलेली बघा लवकरच.
आज सर सामसूम झाली.
गल्लीत सामसूम झाली सगळी आज आमची. आणि मित्रांनो तुम्हाला आमच्या दुकानीचं नाव कसं वाटलं सगळ्यांना खरंच खूप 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 छान अशा शुभेच्छा दिल्या मित्रांनो, खरंच खूप भारी वाटलं बरं का. मनाला क- असं एकदम चांगलं वाटलं, कारण कसं माहिती आहे का, आपल्याला पण सपोर्ट करणारे भरपूर जण आहेत, त्यामुळं भारी वाटतं मनाला. आणि आमच्या दुकानीचा म्हणजे ह्याचा
नाव पण मस्त.
हा हा लोगो तुम्ही पाहिलाच असेल, जे नाव आम्ही साई कलेक्शन हे नाव विचार केला होता त्याचा लोगो पण पाहिलेलाच आहे तुम्ही सगळ्यांना, कारण की तो पण आम्ही अपलोड केला इंस्टाग्राम यूट्यूब सगळीकडे अपलोड केलेला मित्रांनो. आणि हो लवकरच मित्रांनो साड्यांचा स्टॉक येणार आहे बरं का, खूप म्हणजे खूप लवकर साड्यांचा स्टॉक येणार आहे, तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
हम्म.
अनुष्का एवढी हॅप्पी आहे ना, खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे.
आमची आमची तयारी झाली चालू आता, म्हणजे बऱ्यापैकी तर झालेली आमची तयारी. आता या दोन तीन दिवसात आम्ही माल आणायला पण जाणार आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे आमची तयारी तर बऱ्यापैकी झालेलीच आहे आणि आता आम्ही दोन तीन दिवसामध्ये माल आणायला पण जाणार होतो. तर चला आता सगळी तयारी झाली, फक्त पाऊस
होईल तेवढं साड्यांचा लवकर स्टॉक येणार आहे बरं का, खूप म्हणजे खूप लवकर स्टॉक येणार आहे, काही दिवसामध्येच येणार आहे फक्त. वेट करतोय आम्ही पण आणि तुम्ही सगळे पण वेट करताय बरं का. आणि तुमचा सपोर्ट पाहून खरंच खूप मनाला असं छान वाटतंय मित्रांनो, खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. टाकायच्या अगोदरच तुम्ही एवढं सपोर्ट करताना, टाकल्यानंतर किती सपोर्ट करताना याचा विचार करूनच असं येडं झाल्यासारखं वाटतंय.
येडं होत
<coughs> नाही ना, खरंच खूप भारी वाटायलंय, पण काय करावं, दुखाय पण लागलंय माझं या वातावरणामुळे.
नाही, चांगला चांगला सगळ्यांनी आम्हाला साथ दिली त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. आणि आम्ही आणल्यानंतर ना पण आम्हाला अशीच साथ द्या, म्हणजे कसं थोडंसं साथ भेटली ना चांगलं वाटेल आम्हाला पण थोडं.
हो, आणि मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असेल ऑनलाईन पण भेटणार आहे. जर तुम्ही आमच्या इथं शॉपला व्हिजिट करू शकता, इथं व्हिजिट केलं तरी चालेल.
आणि हा
पण कसं झालं माहिती आहे मित्रांनो, शॉपची खरंच खूप अडचण झाली. एवढी सगळी तयारी केली आहे पण आम्हाला दुकानासाठी गाळा भेटत नाहीये, त्यामुळं खूप साऱ्या अडचणी अशा फेस करावं लागायला, खूप म्हणजे खूपच.
हा
तर होईल तेवढी तयारी करतोय मी, त्या गोष्टीपर्यंत जाण्याची आम्ही तयारी करतोय, पण कसं जसं पाहिजे तसं जर आपलं शॉप भेटतच नसेल तर मग उपयोग काय करून.
कसं आहे
आणि अवघ्या काही दिवसावरच आम्ही शॉप चालू करायचा विचार केलेला आहे आणि शॉपचाच पत्ता नाही आहे अजून आमच्या, असा पण प्रॉब्लेम झालेला आहे आमचा. खूप म्हणजे खूप अडचणी फेस करावं लागायला सध्या, पण बघू,
तसं पण ऐका ना, तसं काही नाही, पण आम्ही कसं सुरुवात तर चालू करणार.
करावंच लागणार आहे, पर्याय तर नाही.
हा,
काही ना काही करून आम्हाला चालू करावंच लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाहीये मित्रांनो. असं बसून तर चालणार नाहीये आणि विचार करून पण चालणार नाहीये. त्यामुळे बघू काय होतंय काय नाही. विचार तर भरपूर आहेत मनामध्ये, असं होईल तसं होईल.
पण आम्ही शॉप नक्की टाकणार आहोत. हा, ह्या वेळेस असं नाही की आम्ही झोपलंय आणि नाही टाकणार असं नाहीये, आम्ही नक्की काहीतरी करणार.
नाही नाही, हा हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, कारण की आमची सगळी तयारी झालेली आहे.
हा हा
मी आत्ताच स्टार्टिंगला काय बोललोय, आमचा साड्यांचा स्टॉक येत्या काही दिवसामध्येच येणार आहे बरं का. सगळं बुक झालेला आहे, सगळं रेडी झालेलं आहे, तो फक्त येण्या येण्याचं बाकी आहे असं म्हणावं लागेल फक्त, आहे का नाही.
हम्म.
आणि अनुष्का एवढी खुश आहे ना, विचारूच ना करावं, विषयच नाही. आहा.
कारण की मला त्याच्यात आवड होती आणि आवड असल्यामुळं मी ह्यांच्या मनामध्ये घातलं, आमच्या दोघाचा विचार झाला आणि घरच्यांचा पण विचार झाला, त्यामुळं मग सगळ्यांनाच आवडलं. त्यामुळं मग कसं मनातून जराशी का आवड निर्माण होणार ना, त्यामुळे मला पण वाटायले की आपण टाकावं, काहीतरी करावं. कारण की आता अंशू जरा झालाय मोठा, एवढं काय नाही त्याचं टेन्शन, त्याला बघत बघत होऊन जाईल सगळं.
ते तर आहेच.
त्यामुळं म्हणलं चालू करू. हम्म, त्यामुळं खुश आहे मी एवढे.
अनुष्काला खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी दिल्या होत्या मी, पण ती नको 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 बोलत आली इथपर्यंत. कारण ब्युटी पार्लरचा विषयच नाही, त्याला मुळातच म्हणजे आवड नव्हती त्या गोष्टीमध्ये, त्यामुळे तो विषय तिने घेतलेलाच नाही.
आवडतच नाही.
आणि विशेष म्हणजे शिलाई काम तर येतच, हळूहळू ते पण करता करता करत चालाल.
हे बघत बघत ते करणार.
अंशू छोटा असला, हा अंशू छोटा असल्यामुळे काही लक्ष दिलं नव्हतं त्यांनी त्या गोष्टीकडे.
आता नाही, थोडासा अंशूला तरी पण हे एक मी करणार आणि त्यानंतर ना अंशू थोडासा मोठा झाला त्यानंतर ना शिवणकामचं पण पूर्ण करून घेणार मी सगळं.
आणि या गोष्टीमध्ये फक्त तुमचा सपोर्ट हवा आहे मित्रांनो. मी खूप वेळेस बोलतोय तुमचा सपोर्ट हवा आहे, सपोर्ट हवा आहे, खरंच पाहिजे बरं का मित्रांनो. <coughs> कारण की आत्तापर्यंत तुम्ही जेवढा सपोर्ट केला ना, त्यामुळे आज आम्ही इथेच मित्रांनो. आणि इथून पुढे पण तुम्ही सपोर्ट करत राहील ना, अजून खूप पुढे जायचं, खूप म्हणजे खूप, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. हो, लागेल तेवढी मेहनत करायला आम्ही आहोतच इथं.
सगळ्यांचं.
नाही, सगळ्यांचा तर सपोर्ट राहणार आहे आपल्या मागं. जसं आपल्याला ह्याच्यावरूनच कळालं ना, आपण टाकल्या टाकल्या पोस्ट केल्या केल्या.
फक्त एक व्हिडिओ टाकला, आम्ही न्यू बिझनेस करतोय, न्यू नवीन काहीतरी व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेस खरंच मनातून खूप जणांनी शुभेच्छा दिल्या, फोनवर दिल्या, कॉल करून सगळ्यांना, किंवा मॅसेजनी किंवा कमेंट्सद्वारे पण खूप जणांनी दिल्या.
हा हा
तर खरंच खूप भारी वाटलं बरं का त्या गोष्टी.
नाही, इतकी म्हणजे असं सगळ्यांचा इतका सपोर्ट बघून इतकं छान वाटलं. अजून आम्हाला बिझनेस करण्यासाठी उल्हास आला, त्यामुळं मी तर लय खुश आहे. मला असं वाटायलंय ह्या म्हणजे कसं चार आठ दिवसापेक्षा ह्या दोन तीन दिवसातच चालू करा, पण जरा कसं टाइम.
नाही, हे थोडं रॉंग झालं आमचं.
हा,
रक्षाबंधन आणि पंचमी या टायमिंगला शॉप पाहिजे होतं, त्यावेळेस होऊ शकलं नाही मित्रांनो, कारण भरपूर साऱ्या अडचणी होत्या, पैशाच्या वगैरे अडचणी, अशा भरपूर साऱ्या अडचणी होत्या, त्यामुळे त्यावेळेस का करणं झालं नाही. पण जाऊ द्या, विशेष आता दिवाळी पण आली आहे जवळ, आणि त्याचबरोबर मित्रांनो आता घटस्थापना पण आलेली आहे, दसरा वगैरे. तर बघू काय होतं काय नाही, लवकरात लवकर शॉप चालू करतोय. तर मित्रांनो नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.